नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस देखील म्हणतो, प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रातले, त्या कॉलेजचा आपण कट ऑफ बघणार आहोत मागच्या वर्षीचा. त्याचबरोबर 2023चा देखील आपण काय करणार आहोत, कट ऑफ या ठिकाणी बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला 2023 व 2024चा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ तुम्हाला समजेल. त्याचबरोबर तुम्हाला ह्या वर्षीचा मेडिकल कॉलेज प्रायव्हेट मधला महाराष्ट्रातला MBBS साठीचा कट ऑफचा अंदाज देखील तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये येणार आहे. नमस्ते, मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. चालू करूया. सर्वप्रथम Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जेवढे कट ऑफ संदर्भात जे व्हिडिओज आहेत त्या व्हिडिओजचे सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी मिळतील. ओके, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या प्रायव्हेट प्लस सेमी गव्हर्नमेंट जेवढे MBBS colleges आहेत त्या कॉलेजचा आपण कट ऑफ बघणार आहोत. त्याचबरोबर आज आपण या ठिकाणी इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत तीन आपले, त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. फर्स्ट म्हणजे 2023 आणि 2000 कट ऑफचा आपण कंपॅरिझन करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला गेल्या वर्षी नीटच्या एक्झाम मध्ये जो काही मार्कामध्ये ग्रॉस मार्किंग मध्ये जो काही घोळ झालेला होता त्यामुळे ते मेरिट खूप हाय झालेलं होतं. त्यामुळं या वर्षी आपण 2023चाही कट ऑफ बघणार आहोत आणि 24चाही बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये किती पर्सेंट मध्ये इन्क्रीज झालेला आहे हे देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसंच सेकंड आहे कॅटेगरी वाईज कट ऑफ देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि third, number of private medical colleges आणि त्यांचं इयर ऑफ the establishment हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये 2024 पर्यंत 23 प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. हे आपण MBBS संदर्भात या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम खूप असे मेडिकल गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजेस आहेत की जे प्रायव्हेट कॉलेजेस ह्या वर्षापासून त्यांचं काय झालेलं आहे, तयारी झालेली आहे. असं आता हे जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत, या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ खूप महत्वाचा आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये हे जे 23 नंबरचं जे कॉलेज आहे, Ramchandra Institute of Medical Science, Chhatrapati Sambhajinagar, हे गेल्या वर्षी इस्टॅब्लिशमेंट झालेलं कॉलेज आहे. त्यामुळे प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या कट ऑफ मध्ये सगळ्यात कमी मेरिट ह्या कॉलेजचं राहिलेलं आहे. त्याचं नाव आहे Ramchandra Institute of Medical Science, Chhatrapati Sambhajinagar. आणि खूप असे देखील प्रायव्हेटचे आणि सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत, त्यांचं कट ऑफ गव्हर्नमेंटच्या मेडिकल कॉलेजच्या कट ऑफ पेक्षा देखील जास्त झालेलं आहे. त्याला कारण आहे, कारण की या वर्षी, गेल्या वर्षी मुलींसाठीचं जे फ्री एज्युकेशनचा जो GR निघालेला होता, त्या GR मध्ये मुलींनी गव्हर्नमेंट कॉलेजचा लांबचा प्रेफरन्स देण्यापेक्षा शहरातील, सिटीतील, मुंबई, पुणे, औरंगाबाद, नागपूर सारख्या सिटीमधील जे प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये त्यांनी फॉर्म फिल केला. त्यामुळं या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचे देखील कट ऑफ खूप जास्त वाढलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन महत्वाच्या गोष्टी संदर्भात या ठिकाणी अजून चर्चा करणार आहोत. दोन कॉलेजेस असे देखील आहेत आपल्याकडे की जे दोन कॉलेजेस असे देखील आहेत की जे ज्यांचं या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, ज्यांचं कट ऑफ आपण या ठिकाणी दिलेलं नाहीये. त्याच्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे वेदांता कॉलेज पालघर म्हणून आहे. वेदांता कॉलेज पालघर जो आहे या कॉलेजमध्ये सर्व विद्यार्थ्यांना जेवढी फीज आहे, जेवढी त्यांची फीज आहे तेवढीच फीज तिथे तुम्हाला या ठिकाणी पे करायची आहे. साधारणतः 17 लाख रुपये पर इयर या कॉलेजची फीज आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना तिथं कुठलीही स्कॉलरशिप मिळत नाहीये. त्यामुळं आपण त्या कॉलेजचं मेरिट खूप कमी आहे. त्यामुळे त्या या मेरिट या ज्या आपली स्लाइड आहे या स्लाइडमध्ये त्या कॉलेजचं आपण कट ऑफ मेरिटचं या ठिकाणी टाकलेलं नाहीये. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे जालन्याचं एक मायनॉरिटीचं कॉलेज आहे, Indian Institute of Medical Sciences Jalna म्हणून आहे. या कॉलेजमध्ये आपण 100% ह्या ज्या सीट्स आहेत त्या पूर्ण मुस्लिम मायनॉरिटीसाठी दिलेल्या आहेत. त्यामुळं त्या मुस्लिम मायनॉरिटीसाठी दिलेल्या आहेत म्हणून आपण काय केलेलं आहे, त्या कॉलेजचं देखील या ठिकाणी आपण कंपॅरिझनसाठी टाकलेलं नाहीये. ठीक आहे, तर आपण आता काय करूया, डिटेलमध्ये या कॉलेजचा जो लास्ट इयरचा आणि 2023चा आणि 2024चा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. फर्स्ट म्हणजे कॅटेगरी वाईज आपण या ठिकाणी कट ऑफ दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, वेदांता पालघर आणि IIMSR Jalna म्हणजे Indian Institute of Medical Sciences Research Jalna, त्यालाच आपण IIMSR Jalna म्हणतो. ह्या दोन कॉलेजला आपण काय केलेलं आहे, इथं वगळलेलं आहे. कॅटेगरी वाईज कट ऑफ बघायचा झाला तर आपण सर्वप्रथम SC कॅटेगरीचा कट ऑफ बघूया. SC कॅटेगरीमध्ये 2023 मध्ये 464 मार्कला फायनल, म्हणजे आता जे आपण कट ऑफचे राऊंड टाकलेला आहे हे पूर्णपणे थर्ड राऊंडचे कट ऑफ आपण या ठिकाणी टाकलेले आहे, ज्याला आपण शेवटचा राऊंड म्हणतो. त्या ठिकाणी आपण जनरल आणि वुमनचा देखील या ठिकाणी कट ऑफ दिलेला आहे. 2023चा 464 मार्क्स मिळालेलं होतं आणि 2024 मध्ये राऊंड 3 ला जनरल साठी 531 आणि वुमन साठी 531 एवढ्यापर्यंत कट ऑफ आपण दिलेला आहे. साधारणतः 67% कट ऑफ काय झालेला आहे, गेल्या वर्षी वाढलेला आहे 2023च्या कंपॅरिझन मध्ये. सेम ST साठी देखील आहे. ST साठी 331 मार्कला कट ऑफ आलता 2023 मध्ये, पण तोच कट ऑफ 2024 मध्ये जनरलला 399 आणि वुमनला 400 दिलेला आहे. साधारणतः 69% कट ऑफ काय झालेला, वाढलेला आहे. सेम BG साठी दिलेला आहे. BG साठी 2023 मध्ये 497 चा होता आणि तोच 2024 मध्ये 585 जनरल साठी आणि 578 वुमन साठी दिलेला आहे. 88% कट ऑफ काय झालेला, वाढलेला आहे. NT1, NT2, NT3 या जे तीन सब कॅटेगरीज आहेत OBC मधल्या, याच्यामध्ये देखील सुद्धा 474 जे मार्क्स होते ते NT1 ला होते 2023 मध्ये, तोच कट ऑफ 559 ला गेलेला आहे. 85% कट ऑफ वाढलेला आहे. NT2 चा 525 होता, तो 598 आणि 597 झालेला आहे. आणि NT3 चा देखील 525 आणि 598 597 असं साधारणतः 73% काय झालेला आहे, हा कट ऑफ वाढलेला आहे. सेम OBC साठी देखील 524 चा कट ऑफ होता, 524 2023 मध्ये कट ऑफ होता, तोच कट ऑफ 597 ला गेलेला आहे 2024 मध्ये आणि 598 ला गेलेला आहे वुमेन साठी 2024 मध्ये. हा देखील 73% काय झालेला आहे, वाढलेला आहे. आणि सगळ्यात शेवट EWS साठी, EWS चा आपण इकॉनॉमिकली वीकर सेक्शनचा कट ऑफ या ठिकाणी दिलेला नाहीये, तो मी नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला देईन. ओपन साठीचा जो कट ऑफ आहे, ओपन साठीचा कट ऑफ आपण या ठिकाणी दिलेला आहे. ओपन साठीचा कट ऑफ 2023 मध्ये 525 मार्कला राऊंड 3 ला प्रायव्हेट आणि semi government colleges open कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मिळालेले होते आणि तोच 2024 मध्ये 598 जनरल साठी मिळाला आणि 599 हा वुमन साठी मिळालेला आहे. साधारणतः 73% हा कट ऑफ या ठिकाणी वाढलेला आहे. आणि SEBC, ज्याला आपण socially and educationally backward classes, जो मराठा समाजातील विद्यार्थी आहे यांच्यासाठीचा 2024 मध्ये शासनाने मराठा समाजातील विद्यार्थ्यांना 10% रिझर्वेशन दिलेलं आहे. त्या 10% रिझर्वेशन कॅटेगरीनुसार त्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ 2023 मध्ये आरक्षण लागू नव्हतं, त्यामुळे ते ओपन मध्ये कन्सिडर केले जात होते. 2024 मध्ये 598 आणि 2024 मध्ये वुमेनसाठी 597चा या ठिकाणी काय केलेला आहे, कट ऑफ दिलेला आहे. याचं कंपॅरिझन आपण या ठिकाणी करू शकलो नाही, कारण की 2023 मध्ये मराठा समाजातील विद्यार्थ्यांना कट ऑफ दिलेला नव्हता, असं या ठिकाणी सर्व दिलेलं आहे. आता टोटल तुम्हाला जर सांगायचं झालं तर हे सर्व जे कॅटेगरीकल विद्यार्थी आहेत किंवा हे सर्व जो कट ऑफ आहे तर तो 2025 साठी देखील असा राहील का, तर तसा राहणार नाहीये. 2024 पेक्षा 2025 मध्ये नीटचा फॉर्म भरणाऱ्यांची विद्यार्थ्यांची संख्या देखील खूप कमी झालेली आहे. आणि त्याचबरोबर 2025 मध्ये खूप सारे असे अजून प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये ऍड होणार आहेत, त्यामुळं हा कट ऑफ खूप कमी येऊ शकतो. त्यामुळं आणि सर्वात महत्वाचं मुलींसाठी, मुलींनी तर ज्यांचं ह्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस असू द्या, सेमी गव्हर्नमेंट असू द्या किंवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस असू द्या, ह्या कॉलेजेसमध्ये जर तुम्ही NTA आणि नीट आणि नीटच्या एक्झाम मध्ये खूप चांगले मार्क्स पडले तर तुम्हाला फ्रीमध्ये हे सगळे जे कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये ऍडमिशन घेता येतं. त्यामुळं तुम्ही सर्वांनी या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आणि आमचं हे ब्राईट फ्युचर मेकर्स ह्या आमच्या काउन्सिलिंगचा या ठिकाणी नंबर दिलेला आहे. ही जी PDF आहे, ही जी कंपॅरिझनची आम्ही PDF तयार केलेली आहे, 23 जे प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत महाराष्ट्रातले, या सर्वांचा आम्ही डिटेल अनालिसिस रिपोर्ट बनवलेला आहे. तो रिपोर्ट देखील आम्ही आमच्या डेली व्हॉट्सअप ग्रुपचा जो जी लिंक आहे त्याच्यावर आम्ही देत असतो. तर तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअपच्या लिंकवर क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला ऍड व्हायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नीट UG चा फॉर्म भरल्यापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत सर्व माहिती आम्ही आमच्या या ब्राईट फ्युचर मेकर्स मार्फत तुम्हाला करतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना कुठलाही या ठिकाणी माहिती नसल्यामुळे त्यांचं नुकसान होता कामा नये. यासाठी तुम्ही आमच्या ब्राईट फ्युचर मेकर्स या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेट या ठिकाणी मिळतील. अशा पद्धतीनं हे 2023 आणि 24 चा आपण कट ऑफ या ठिकाणी डिस्कस केलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण गव्हर्नमेंट BMS MBBS गव्हर्नमेंटच्या कॉलेजेस संदर्भात आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही आमच्या सर्व गोष्टींसाठी आमच्या सोबत टचमध्ये राहा. टचमध्ये राहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आमचा नंबर देखील दिलेला आहे. मी प्राध्यापक अभिषेक पाटील, तुमचं डिटेल कट ऑफ वाईज जे मी तुमचं डिस्कशन आहे, हे डिस्कशन या ठिकाणी झालं असं समजतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.